नमस्कार, आपण आषाढी एकादशी विशेष उपवासाचा नवीन प साबुदाण्याचा पदार्थ पाहणार आहोत. आपण पाहणार आहोत साबुदाण्याचे फ्राईम्स. अगदी कुरकुरीत फ्राईम्स तयार होतात, पाहू शकता तुम्ही. आणि बिलकुल शेवटी मी खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत की फ्राईम्स तेलामध्ये फुटू नये यासाठी. आता व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. कुरकुरीत पाहू शकता तुम्ही, अगदी कुरकुरीत फ्राईम्स तयार होतात. हे तुम्ही आपलं दही, गोड दही किंवा मग शेंगदाण्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. ही चटणी कशी बनवायची त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
आपण साबुदाणा
फ्राईम्स बनवायला सुरुवात करूया. कारण आषाढी एकादशी विशेष नेहमी आपण साबुदाणा वडा वगैरे बनवतो, त्यापेक्षा वेगळा असा साबुदाणा फ्राईम्स रेसिपी फ्राईम्स बनवण्यासाठी एक वाटी मी साबुदाणा, नेहमी आपण साबुदाणा खिचडीला जसा भिजवतो तसा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून भिजू घातलेला आहे.
साबुदाणा तयार करणार आहोत.
एकदम मऊ साबुदाणा भिजला गेला पाहिजे. साबुदाण्यामध्ये हिरवी मिरची बारीक केलेली, मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं कमी जास्त.
थोडे
Chilli flakes, chilli flakes optional आहे, नाही टाकले जिरं.
भाजले चालतात,
उपवासाला तुम्ही जिरे खात नसेल तर नाही टाकले मीठ.
तरी चालतं.
आणि जर मुलांना खाण्यासाठी करणार असाल किंवा उपवासाला करत नसाल तर यामध्ये तुम्ही कोथिंबीर पण बारीक चिरून टाकू शकता. एक पाच ते सहा चमचे टेबलस्पून भाजलेले शेंगदाण्याचं कूट टाकले, मॅश केलेले दोन बटाटे. हे सर्व साहित्य छान एकजीव करून मिक्स करून घेऊया. पीठ आपण छान मिक्स करून घेतलंय. थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा. पीठ मात्र छान मळून घ्यायचं, एकजीव नाही तर एखाद्या वेळेस फ्राईम्स हे तेलात फुटल्या जातात, त्यामुळे काळजीपूर्वक छान एकजीव करून घ्यायचं सर्व. आणि बटाटासुद्धा मॅश केल्यानंतर त्यामध्ये थोडंसुद्धा बटाट्याचं अशा फोडी वगैरे नाही राहिले पाहिजेत. तसं असल्यावर पण साबुदाणा वडे किंवा मग साबुदाणा फ्राईम्स बनवा, नगेट्स बनवा, हे तेलामध्ये फुटल्या जातात. या पिठाचे आपण फ्राईम्स बनवून घेऊया. त्याच्यासाठी थोडंसं तेल लावून घेतलं मी हाताला. यातला छोटासा भाग घ्यायचा पिठाचा, थोडंसं हातावरती असं फ्राईम्सचा आकार देऊन, जास्त जाड नाही व जास्त पातळ नाही अशा पद्धतीने हे करून घ्यायचे आहेत आकार आपल्याला. असे आपण सर्व फ्राईम्स तयार करून घ्यायचे.
हे साबुदाणा फ्राईम्स तयार करून घेतलेले आहे.
फ्राईम्स तळण्यासाठी इथे मी शेंगदाणा तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं का ते चेक करूया. आपलं तेल छान गरम झालेलं आहे. तयार केलेले फ्राईम्स यावरती मध्ये सोडायचे. जास्तही नाही सोडायचे व एकदम कमीही नाही, म्हणजे खूप असे कढईमध्ये दाटतील इतके नाही ठेवायचे, नाही तर मग काय होतं कधी कधी फुटतात. थोडेसे फ्राईम्सला कडकपणा येईपर्यंत तळून घ्यायचे आणि मग त्याला उलटाय आपण झाऱ्या लावायचा आहे. तोपर्यंत त्याला हलवायचं नाही, नाही तर एखाद्या वेळेस ते तुटल्या जातात.
तळत
आल्यानंतर एक साईड आपोआप फ्राईम्स हे वरती येतात.
त्यामुळे शक्यतो झाऱ्या सुरुवातीला लावायचंच नाही. टाकले टाकले एक साईडनं छान तळून झालेले आहेत. आता पलटून घ्यायचे. तेल वगैरे व्यवस्थित जर तापलेलं नसेल तरच फ्राईम्स हे तेलामध्ये विरघळल्या जातात व किंवा फुटल्या जातात. आता छान गोल्डन ब्राऊन कलरवरती हे फ्राईम्स आपण तळून घेऊया. टाकलेले असताना जरी असे चिटकलेले असले तरी नंतर पूर्णपणे तळून झाल्यानंतर वेगवेगळे होतात हे व्यवस्थित. बघा तसं किंवा वेगवेगळे होतात किंवा मग तळून तुम्ही काढल्यानंतर पण छान <clears throat> वेगळे करू शकता. आता हे छान तळून झालेले आहेत. एका टिश्यू पेपरवरती हे काढून घ्यायचे, म्हणजे याचं एक्स्ट्राचं तेल निघून येते. आता सर्व फ्राईम्स असेच आपण तळून घेऊया.
आहेत आपले.
साबुदाणा फ्राईम्स अगदी कुरकुरीत साबुदाणा फ्राईम्स तयार होतात, पाहू शकता तुम्ही.
साबुदाणा
फ्राईम्स तळताना एक काळजी घ्यायची, तेलाचं प्रमाण व्यवस्थित तापलेलं पाहिजे.
किंवा आपण हात
हातावरती पिठाचे फ्राईम्स बनवून घेतो तेव्हा पण ते घट्ट बनल्या गेले पाहिजेत. लूज जर राहिले तर ते एखाद्या वेळेस तेलात फुटल्या जातात.
व्यवस्थित
एक साईड छान तळून झाल्यानंतरच एकदा फ्राईम्स टाकल्यावर वरती तरंगून आल्यानंतरच त्याला उलटून घ्यायचं. अशी ठराविक काळजी जर घेतली तर फ्राईम्स कधीही तेलात फुटल्या जात नाहीत. अगदी कुरकुरीत असे फ्राईम्स तयार होतात, कुरकुरीत फ्राईम्स तयार होतात.
छान पाहू शकता तुम्ही.
गरमागरम साबुदाणा फ्राईम्स तयार आहेत. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक नवीन रेसिपीचा नोटिफिकेशन सर्वात आधी.
नवीन तुम्हाला.
रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.